नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. सरसकट पीक विमा यादीसुद्धा जाहीर झाली आहे आणि या शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याची सुरुवात झालेली आहे. आपल्याला 36,000 रुपये प्रति हेक्टर असा दावा करण्यात आलेला आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची घोषणा करण्यात आलेली आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचबरोबर ती बागायत पिकांची जिरायत शेती, त्याबरोबर ते किती अनियमित शेती करणारे, ते सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मराठवाड्यात प्रचंड तापमान वाढल्यावर अचानक आलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान केले. राज्यातील अनेक भागामध्ये झालेल्या या दुर्घटनेमुळे शेतकऱ्यांची मोठी हानी झाली. नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. परिस्थितीत शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून काही दिलासा मिळाला आहे. जिल्हा कृषी अधीक्षकांच्या माहितीनुसार प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नांदेड जिल्ह्यातील 10,57,508 शेतकऱ्यांना तर 6,51,422 हेक्टर शेतकऱ्यांचा क्षेत्राचा पीक विमा उतरवला गेला आहे. इंडिया जनरल इन्शुरन्स कंपनीकडून ही योजना राबवली जात आहे. अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची 25% आगाऊ रक्कम देण्यासाठी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी सोयाबीन खरीप योजना, ज्वारी, कापूस आणि तूर या पिकांसाठी मध्यावधी जारी केला आहे. अधिसूचनेतून विविधता लागू करून पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात 366 कोटी 50 लाख रुपयांचा जमा केला आहे. याशिवाय पीक विमा योजनेच्या काढणीनंतरचे नुकसान आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती घटनांतर्गत प्राप्त झाल्याच्या आगाऊ रक्कम सूचनांच्या तिसऱ्या हप्त्याची रक्कम म्हणून 6 कोटी 36 लाख आणि 99 कोटी 65 लाख रुपये वाटप करण्यात आले आहे. आढावा घेता 2022-23 या वर्षासाठी विविध घटनांतर्गत एकूण आपले 4,472 कोटी 51 लाख रुपये वाटप करण्यात आले आहे. पीक कापणी प्रयोगाच्या परिणामानुसार उंबरठ्यावरील उत्पादनावरती आधारित पीक विमा प्राप्त करणाऱ्या सर्व बाधित शेतकऱ्यांना अतिरिक्त पैसे जमा केले जाईल. मात्र पीक विमा योजनेत 75% नुकसान भरपाईसाठी वेगळी तरतूद नाही. याबाबत जिल्हा कृषी अधीक्षक भाऊसाहेब भराटे यांनी शेतकऱ्यांची दिशाभूल करू नका असे आवाहन केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना योजनेच्या मर्यादा लक्षात घेऊन आर्थिक व्यवस्थापन करावे लागेल. निसर्गाच्या लहरीपणामुळे बसलेल्या आर्थिक फटक्यातून जरी पीक विमा योजना संरक्षण देत असली तरी भविष्यात पावसाळ्याचा अंदाज घेऊन शेती व्यवस्थापनाची तयारी शेतकऱ्यांना करावी लागणार आहे. काही नवीन अपडेट आले तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.